Shri Gurudev Datta. श्रोते हो, आज आपण जाणणार आहोत गुरूंचे गुरु श्री दत्तगुरु यांच्या जन्मकथेची कहाणी. श्री दत्तगुरूंचा जन्म कसा झाला त्याआधी आपण थोडक्यात ब्रह्म, विष्णू, महेश हे आणि अत्री ऋषी आणि माता सती अनुसया यांच्याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. अत्री ऋषी हे घोर तपस्वी होते, विद्वान होते. तर त्यांची पत्नी तेजस्वी पतिव्रता या भूतलावर सर्वात मोठी पतिव्रता होती. एके दिवशी नारद मुनी ही तिची कहाणी माता पार्वती, माता लक्ष्मी आणि माता सावित्री यांना सांगत होते की भूतलावर एक अशी स्त्री आहे की ती तुमच्यापेक्षाही जास्त पतिव्रता आहे. तिचं पावित्र्य, तेज इतकं श्रेष्ठ आहे की तुम्ही त्याची गणना करू शकत नाही. मग स्त्री म्हटलं की ईर्ष्या आली. प्रत्येक स्त्रीला वाटतं की मी सुंदर आहे, सुशील आहे, पतिव्रता आहे. हा प्रत्येक स्त्रीमध्ये एक इगो असतो. तसाच देवांच्या बायकांमध्येही तो निर्माण झालेला होता. मग त्यांनी नारदाला बोलायला सुरुवात केली की बाबा असं कसं होऊ शकतं, आम्ही तर अशा आहोत, पतिव्रता आहोत, आम्ही देवांच्या बायका आहोत. खूप बोलल्या. त्यानंतर ना ज्या वेळेस नारद मुनी तिथून निघून गेले, त्यांनी तिघींनी ठरवलं की ब्रह्म, विष्णू आणि महेश यांना सांगायचं आणि अनुसयाचं सत्वहरण करायचं. मग या तिघी निघाल्या आपल्या दिशेने आणि ब्रह्म, विष्णू आणि महेश यांना सांगितलं, हट्ट धरला की बाबा कोण आहे अशी स्त्री जी अनुसया की ती आमच्यापेक्षाही श्रेष्ठ आहे, तेजस्वी आहे, पतिव्रता आहे, पावित्र्य आहे. मग तुम्ही जा आणि तिचं सत्व हरण करा. ते कसं करायचं ते तुम्ही ठरवा. आणि आता कसं बाल हट्ट आणि स्त्री हट्ट हा देवाला सुद्धा चुकलेला नाही. मग देव निघाले, देव आले अत्रिमुनीच्या कोटीजवळ. जवळ आल्याच्या नंतरनं त्यांनी ब्राह्मणाचा वेश घेतला. ब्राह्मणांचा वेश घेतला. चालता चालता काही गारा पडलेल्या होत्या, त्या गारा उचलल्या आणि झोळीत टाकल्या. त्यानंतरनं सरळ गेले कुटीजवळ आणि आई भिक्षा वाढ अशी हाक दिली. तितक्यात अनुसया माता बाहेर आल्या. अनुसया माता बाहेर आल्याच्या नंतरनं तीन भिक्षुक आलेले त्यांनी पाहिले. आल्याच्या नंतरनं आपल्या सुपामध्ये त्यांनी भिक्षा वाढण्यासाठी आणली होती. पण त्यांनी सांगितलं की आम्हाला ही भिक्षा नकोय, आम्हाला इच्छा भोजन हवंय. मग अनुसया माता म्हणल्या, या आत, तुम्ही काय करा, स्नान करा, तोपर्यंत मी जेवायला तयार करते. त्यानंतर ते म्हणले, आम्ही स्नान करून आलेलो आहोत, जेवढं लवकर होईल तेवढं आम्हाला जेवायला दे. मग त्याच्यानंतर अनुसया माताने जेवण तयारी करण्यासाठी जातच की त्यांनी सांगितलं की आम्हाला तू ह्या गारांचा भात करून दे आणि ज्यावेळ गारांचा भात करून दे. अनुसया माता आश्चर्यचकित झाल्या व त्यांना लक्षात आलं की हे कोणते तरी थोर पुरुष आहेत, ह्या अवतारी पुरुष आहेत. मग त्यांनी त्या घेतल्या आणि गेले. तर त्यांनी अशी अट घातली की हा बिन पाण्याच्या आणि बिन जाळाच्या गारांचा भात झाला पाहिजे. मग तशा पद्धतीने गेल्याच्या नंतर ते म्हणले ठीक आहे. मग त्यांनी सूर्यदेवाला विनंती केली, जलदेवाला विनंती केली आणि त्या गारा ठेवल्या. ठेवल्याच्या नंतर त्यांचा अधिकार एवढा होता देवांवर की अक्षरशः त्या गारांचा सुद्धा भात झाला. गारांचा भात झाल्याच्या नंतर अनुसया माता त्या परीक्षेमध्ये उतरल्या आणि पास झाल्या आणि त्याच्यानंतर त्या गाराचा भात ब्रह्म, विष्णू आणि महेश यांना देण्यासाठी गेल्या. तर तितक्यात त्यांनी सांगितलं, थांब, आम्हाला जेवण नाही करायचंय, ज्या वेळेस तू पूर्ण नग्न होऊन आम्हाला जेवण वाढशील त्यावेळेसच आम्ही जेवण करणार. मग अनुसया माताला आश्चर्यचकित झाल्या, बाबा हे कसं आता नग्न होऊन कसं हे करायचं, माझ्या पावित्र्याचं काय, पतिव्रतेचं काय. मग त्यानंतर ना त्या ठीक आहे म्हणल्या, मला थोडा वेळ द्या, आणि त्या आतमध्ये गेल्या आणि अत्री ऋषींचं स्मरण केलं. अत्री ऋषींचं स्मरण केल्याच्या नंतर ना क्षणातच अत्री ऋषी तिथं येऊन पोहोचले. त्यानंतर ना अत्री ऋषींना हकीकत सांगितली की बाबा भिक्षुक आलेले आहेत, अशा पद्धतीने त्यांनी जेवणाची मागणी केली. मग ठीक आहे म्हणले अत्रिमुनी, असं का, ठीक आहे. अत्रिमुनी थोर पुरुष होते, त्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर त्यांनी म्हणले माझे पाय धू आणि हे त्यांच्या अंगावर शिंपड. त्यानंतर ना अनुसया मातेने तसं केलं. त्यावेळेस देव भडकले, म्हटले हे काय, आम्ही काय पवित्र नाही आहेत का, आमच्या अंगावर गोमित्र शिंपडतेस. मग अनुसया माता म्हटल्या की नाही नाही, तसं नाही, तुम्हाला जेवायला वाढते.
आणि त्याच क्षणी अनुसया मातेसमोर ते तीनही देव एक बालक स्वरूपात झाले. बालक स्वरूपात झाल्याच्या नंतर ते रडत होते. मग अनुसया मातेला इतका आनंद झाला, त्या मुलांना त्यांनी आपल्या जवळ घेतलं, त्यांना खेळू लागल्या, शांत करू लागल्या. तेवढ्यात अनुसया मातेला अचानक पान्हा फुटला. पान्हा फुटल्याच्या नंतरनं अनुसया मातेने त्या तीनही देवांना, बालकांना स्तनपान केले. स्तनपान केल्याच्या नंतरनं त्यांना पाळण्यामध्ये टाकले. पाळण्यामध्ये टाकल्याच्या नंतरनं ते खेळू लागले. मग ही वार्ता नारद मुनींना कळली. नारद मुनींना कळल्याच्या नंतरनं नारद मुनी गेले देवलोकात. देवलोकात गेल्याच्या नंतर नारदाचा कार्यक्रमच काय, ही इकडली गोष्ट घ्यायची आणि तिकडे जाऊन सांगायची. मग नारदांनी सांगितलं की बाबा काय झालं, तुम्ही तुमचे पती भूलोकावर गेले होते. मग <clears throat> Parvati, Lakshmi आणि सावित्री तिघेही म्हणत होत्या की सकाळपासून गेलेत पण काही आले नाही, त्यांचा शोध त्यांना काय काय झाला असेल त्यांचं काय माहीत. तर मग नारद मुनी म्हणले त्यांचं काहीच नाही झालं, अनुसया मातेचं काहीच नाही झालं, तुमचे पती जे आहेत ते बालक स्वरूपात झालेले आहेत, अनुसया मातेने त्यांना बालक केलेलं आहे. मग तशा पद्धतीने त्यांना पण आश्चर्याचा धक्का बसला आणि त्या भूतलावर निघाल्या. भूतलावर निघाल्याच्या नंतर अत्री ऋषींच्या कुटीजवळ आल्या. अनुसया मातेंना बघितलं, अनुसया मातेला विचारलं आमचे पती कुठे आहेत? अनुसया माता म्हटल्या ते पाळण्यामध्ये ते खेळत आहेत. मग आमच्या पतींचं असं कसं झालं? मग अनुसया मातेने सांगितलं ते आहेत, त्यांनी जी इच्छा भोजनाची मागणी केली होती ती त्यांची पूर्ण झालेली आहे. मग त्यांना एवढा पश्चाताप झाला पार्वती, सावित्री आणि लक्ष्मीला, या तिघींना बी इतका पश्चाताप झाला की बाबा आपण अशा स्त्रीचं सत्वहरण करण्याचं सांगितलं की तिच्या पावित्र्याची, पतिव्रतेची गणना कोणीच करू शकत नाही. मग त्यानंतरनं त्यांनी विनंती केली की आमच्या पतींना पुनः स्वरूपात आणावं. त्यानंतरनं अनुसया मातेने तेच चरण धुतलेलं पाणी त्यांच्या अंगावर शिंपडलं की ते परत पहिल्या रूपात ब्रह्म, विष्णू आणि महेश आले. त्यानंतरनं ब्रह्म, विष्णू, महेश यांनी अनुसया मातेला साष्टांग नमस्कार घातला आणि त्यांना आई सांगितलं, आई माग तुला काय काय वर पाहिजे. त्यावेळेस अत्रिमुनी आणि अनुसया मातेंनी एकच वरदान मागितलं की तुम्ही तीनही देवांनी माझ्या पोटी जन्म घ्यावा. एक तसा आशीर्वाद देवांनी तिला दिला. त्यानंतर ना अत्रिमुनींना नंतर काही दिवसांनी अत्रिमुनी व अनुसया मातेला एक पुत्र झाला. ब्रह्मदेवाने अवतार घेतला चंद्रमा. त्यानंतर ना विष्णूंनी अवतार घेतला श्री दत्तात्रेयाच्या रूपात आणि महादेवांनी अवतार घेतला दुर्वास यांच्या रूपात. मग हे तिघही आपलं कार्य भूतलावर आपलं कार्य करत होते. त्यावेळेस चंद्रमाने त्यांचं संपूर्ण तेज कालांतराने हे प्रभू दत्तात्रेयामध्ये दिलं. त्यानंतरनं महादेवांनीही दुर्वास ऋषींनीही पूर्ण आपलं तेज हे त्यांच्यामध्ये विलीन केलं आणि दत्तात्रय तिघं एकत्र आले. त्यानंतरनं दत्तप्रभूची भूतलावर जगाच्या कल्याणासाठी हा दत्त अवतार झाला. तर त्यांच्यासोबत चार वेद हे म्हणजे चार श्वान म्हणजे कुत्रे आणि पृथ्वी मातेने गायीचा अवतार घेतला व ती गाय, ज्या गायीला आपण पूर्ण देवाची जननी म्हणतो, 33 कोट देवांचा स्वरूप त्या गायीमध्ये आहे असं आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये मानतो. तर ती गाय ही दत्तात्रेयांसोबत सतत आणि चार कुत्रे हे श्वान हे दत्तात्रेय प्रभूसोबत सतत असतात. तर हे जे श्वान आहेत हे एक प्रामाणिकपणे जे प्रतीक आहेत आणि पृथ्वी म्हणजे त्याच्यामध्ये पृथ्वीमध्ये सर्वस्व आलं की गायीमध्ये पूर्ण सर्वस्व आलं. हे पूर्ण सर्वस्व गायीमध्ये असलेलं ही गाय प्रभू दत्तात्रेयांसोबत होती. मग भूतलावर अनेकांच्या प्रश्नांसाठी, अनेकांच्या पीडेंसाठी, अनेकाच्या दुःखासाठी प्रभू दत्तात्रेयांनी आपलं कार्य केलं आणि ते कार्य असंच निरंतर नंतरनं अलग अलग रूपांमध्ये बदललं. त्यांचे अनेक त्यानंतर अवतार झाले आणि आजही भूतलावर दत्तप्रभूंना मानणारा हा मोठा वर्ग आहे. संप्रदाय खूप मोठा आहे आणि दत्त महिमा ही खूप मोठी आहे की ज्यामध्ये प्रत्येकाच्या दुःखाचं निरसन झाल्याशिवाय राहत नाही. हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि दत्तप्रभूच्या कृपेने आपल्याला काय आशीर्वाद, काय फलश्रुती भेटलेली आहे हा अनुभव कमेंटमध्ये सांगा. आम्ही तोही सांगण्याचा प्रयत्न नक्की आमच्या चॅनलच्या माध्यमातून करू. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. श्री गुरुदेव दत्त.